मायला हिला रोज सांगून कंटाळा. नको त्या गोष्टी ताणून ठेवते, उगाच कुठं बी घालते. गरज आहे का आता हे बॉटल जाणून ठेवायची? काय रे, रोज एक काम झालं नाही या बाईचं, दिमाग खराब करून टाकला सगळा. काय रे हिच्या. किती सांगावं हिला?
काय? हा, कोणती बॉटल? हा, रोज मीच काय काय करू? हा, ही ही लेकरानं बॉटल ठेवली आहे. हा, सारखं किरकिर किरकिर किरकिर.
अगं मग एक काम धड करायचं ना, तुला किती वेळा सांगायचं? प्रत्येक गोष्ट सांगावं लागते तुला.
अहो, मी एकटीच काय काय करू? लेकरू बघू, कपडे धुवू का स्वयंपाक करू, काय काय करू? भांडे, मला सगळं बाहेरचं बी बघायचं. तुम्ही गेल्यानंतर लेकरू बघायचं का नाही?
अगं हो. अगं हो, सगळं खरं आहे, पण करायचं नीट काम व्यवस्थित. काय करायचं ते काय ठेवायचं करायचं?
लेकराने.
एका तासापासून डोकं खाते यार ही. कसं शांत करू आता हिला? हे बघ, मी तुला शेवटचं सांगतोय हा, तू सुंदर झालीस म्हणून मी तुझं काही खपवून घेणार नाही बाप हा.
काय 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 काय? नाही, आत्ता काय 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 बोललात तुम्ही?
काय बोललो म्हणजे?
नाही, याच्या अगोदर काय बोललात तुम्ही?
सुंदर झालीस म्हणजे का तुझं काही ऐकून घेईल का मी?
अय्या, खरंच? थांबा, मी तुम्हाला चहा बिस्किट आणते.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चल रही थी. ओ भाई, मारो मुझे, मारो.